केरळमधील कन्नूर जिल्ह्यातील वलकक्काई भागात एका शाळेच्या बसला मोठा अपघात घडला. बुधवारी सायंकाळी वलकक्काई पुलाजवळ बस चालकाचा उतारावरून नियंत्रण सुटल्यानं बस उलटली आणि त्यानंतर जे काही घडलं ते भयंकर होतं. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मिळालेल्या माहितीनुसार कुरुमाथूर चिन्मय शाळेतील विद्यार्थ्यांची शाळा सुटल्यानंतर त्यांच्या घरी सोडण्यासाठी ही बस निघाली होती. यावेळी वलकक्काई पुलाजवळ बस चालकाचं उतारावरून बस चालवत असताना नियंत्रण सुटलं, यामुळे बस उलटली. या भीषण अपघातात एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला तर चौदा विद्यार्थी जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. या अपघातात एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. नेध्या एस राजेश असं तिचं नाव असून ती पाचवीत शिकत होती. तर बसमधील इतर चौदा विद्यार्थी गंभीर जखमी झाले होते. जखमी विद्यार्थ्यांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रशासनानं या प्रकरणी चौकशी सुरू केली असून वाहतूक विभागाला सुरक्षिततेसाठी नवीन मार्गदर्शक सूचना जारी करण्याचे निर्देश देण्यात आले. सध्या महाराष्ट्र शासनाच्या एस टी महामंडळाच्या बसचा खूप मोठ्या प्रमाणात अपघात होताना आपल्याला दिसून येत आहे. एस टी महामंडळाच्या या बसेस खूप दिवसांपासून सतत आपली सेवा देत आहेत, पण आता या बसेस आणि त्यांचे पार्ट्स जागोजागी त्यांचे काम दाखवून देत आहेत. त्यामुळे अपघातांच्या प्रमाणात आपल्याला सतत वाढ होताना दिसून येते. सध्या घडत असलेल्या या अपघातानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला comment करून नक्की कळवा.